रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. पांडुरंग परमात्मा, वारकरी संप्रदायातील सर्व संत महात्मे आणि वारीच्या दिशेने पंढरीची वाट चालत असणारे सर्व वारकरी यांच्या चरणी नमन करून आपली चालू असलेली वारी पंढरीची ही चिंतन मालिका, प्रवचन मालिका आणि त्यातील हे आजचं सातवं पुष्प. गेली 6 भाग आपण वारी पंढरीची यावरती चिंतन करतो आहोत. मागच्या 2 भागामध्ये चिंतन करत असताना आपण जो अभंग निवडला त्याच अभंगावर उर्वरित चिंतनात आज आपल्याला करायचं आहे. अभंग आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या नियमाप्रमाणे पुन्हा एकदा अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि चिंतन सुरुवात करतो. माऊली ज्ञानोबारायांचा प्रसिद्ध असा हा अभंग. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माये तया पंढरपूर, भेटेन माहेरा आपुलिया, जाईन गे माये तया पंढरपूर, सर्व सुकृताचे फळ मिलाहीन, क्षम मी देईन पांडुरंगा, क्षम मी देईन पांडुरंगा, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा. बापरखमा देवीवरु विठ्ठलाची भेटी, बापरखमा देवीवरु विठ्ठलाची भेटी, आपुले संसाठी करणी ठेला, आपुले संसाठी करणी ठेला, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा. असा श्री संत माऊली ज्ञानोबारायांचा असा हा अत्यंत प्रसिद्ध आणि महत्त्वपूर्ण असा अभंग, ज्या अभंगावर आपण गेली 2 भाग चिंतन केलं. आजचा हा तिसरा भाग आणि वारी पंढरीची या आपल्या चिंतन मालिकेतला 7वा भाग.
प्रस्तुत अभंगातून माऊली ज्ञानोबारायांनी प्रतिज्ञा केली, सर्वांचा संसार अवघा संसार सुखाचा करील, आनंदानं त्रिजगत भरून टाकील आणि त्यासाठी पंढरीला जाईल. जाईन गे माये तया पंढरपुरा. इथपर्यंत आपण मागच्या भागाला येऊन पोचलो होतो. जगताचा विचार करत असताना जगतामध्ये सर्वत्र दुःख असताना सुद्धा या दुःखी जगताला सुखाचा सुखरूप करण्याचं सामर्थ्य संत महात्म्यांच्या शब्दामध्ये आहे, संत महात्म्यांच्या आशीर्वादामध्ये आहे, संत महात्मे जे चिंतन करतात त्या चिंतनामध्ये आहे. अनेक ठिकाणी वर्णन आलंय. माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील एक ओवी सांगतो आणि पुढे जातो. माऊली ज्ञानोबाराय आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करत असताना सततम कीर्तन तुम्हा या भगवद्गीतेतील श्लोकावर चिंतन करत असताना मला वाटते 9व्या अध्यायातली 200व्या क्रमांकाची ओवी असेल. ऐसे माझे नाम घोषे नाहीची करते विश्वाचे दुःखे, अवघे जगाची महासुखे दुमदुमित भरले. महासुखानं जग, महासुखानं जग विश्व हे दुमदुमून भरून टाकण्याची इच्छा, आकांक्षा, प्रतिज्ञा, हीच प्रतिज्ञा अभंगातून माऊली ज्ञानोबारायांनी केली. आणि ही प्रतिज्ञा पूर्ततेसाठी माऊली म्हणतात, जाई नगे माई तया पंढरपुरा. माऊली ज्ञानोबाराय जेव्हा पंढरपूरला जाईन असं म्हणतात तेव्हा त्याच कडव्यामध्ये, त्याच चरणामध्ये, उत्तरार्धामध्ये माऊली असं म्हणतात, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा, जाई नगे माई तया पंढरपुरा, जाई नगे माई तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा. माऊली म्हणतात पंढरपूरला जाईन मी माझ्या माहेराला भेटेन. मला सांगा, कुठलीही विवाहित स्त्री, सासूरवासीन कुठलीही सून, तिला माहेरची ओढ कशी असते महाराज, तुम्हा मला सांगावं लागेल का? नाही ना. कितीकही सुखात आनंदात आपल्या सासरी असलेली स्त्री माहेरचं नाव जरी काढलं महाराज तर माहेरच्या आठवणीनं ती तळमळ करते. तिला माहेराला जावं, माहेरची आस लागलेली असते.
माहेर गरिबीचं का असू द्या ना, पण माझं ते माहेर आहे, तिथे माझा बाप आहे, तिथे माझी आई आहे, तिथे माझा भाऊ आहे. म्हणून ती सासूरवासीन स्त्री कितीकही जरी वयाची झाली तरी आपल्या माहेरची ओढ तिला आहे. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा या अभंगातून जिथे जायचं आहे, ज्या पंढरीला जायचं आहे, त्या पंढरीचा उल्लेख माहेर असा करता. भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा, मी माझ्या माहेराला जाऊन भेटेल. जाईन गे माये त्या पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. महाराज, पंढरपूर तुमचं माहेर आहे? हो हो हो, आमचं माहेर आहे. या अभंगामध्ये जेव्हा माहेराला मला एक सांगा, पुरुष लोक असं कधी म्हणतात का माहेरला जायचं? हा स्त्री माहेर हे स्त्रीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. आणि अनेक अभंगामध्ये साजनी या शब्द आलाय बघा. सुख झाले ओ साजनी, साजनी हा स्त्रीवाचक असा शब्द आहे, स्त्रीलिंगी शब्द आहे. आणि आणखी एका अभंगामध्ये, संतांच्या एका अभंगामध्ये असं दिसते, पंढरपूर माझे माहेर साजनी. मी माहेर शब्द आला म्हणून सांगतोय. पंढरपूर मा पंढरी माझे माहेर साजनी, ओविये कांडनी गाऊ गीती, ओविये कांडनी गाऊ गीती, ओविये कांडनी गाऊ. पंढरपूर हे माझं माहेर आहे साजनी. साजनी हा स्त्रीवाचक शब्द आहे. आणि इथे अर्थ लावत असताना सासूरवासीन म्हणजे बुद्धीला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल, बुद्धी हे स्त्रीवाचक आहे. बुद्धीला महाराज उपदेश करतात की भगवंताचं नाम गुण गौरव गात जा, गोविये कांडणे गाऊ गीती. मला फक्त यातलं एवढंच घ्यायचं आहे. संत पंढरपूरला माहेर म्हणतात. पंढरी माझे माहेर साजनी, तुकोबाराय म्हणतात ना, पंढरी माझे माहेर साजनी. आणि या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात की भेटेन माहेरा आपुलिया. पंढरपूरला सर्व संतांनी आपलं माहेर समजलं, माहेर मानलं. नाथरायांचं प्रसिद्ध अभंग आहे, नाथ महाराजांचा प्रसिद्ध असा अभंग आहे. नाथ महाराज म्हणतात, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझं माहेर पंढरी आहे, जी भीमेच्या तीरावर आहे, चंद्रभागेच्या तीरावर आहे. बाप आणि माझी आई, माझी विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रुक्मिणी. विठ्ठल माझे बाप आहे, रुक्मिणी माता माझी आई आहे, पुंडलिक राय माझे भाऊ आहे.
चंद्रभागा माझी बहीण आहे, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, माझी बहीण चंद्रभागा, माझे माहेर पंढरी. असं पंढरी आमचं माहेर आहे असं अनेक संतांनी अनेक ठिकाणी वर्णन केलं. संत कान्होपात्रांचा सुद्धा असाच एक अभंग आहे. कान्होपात्रा असं म्हणतात, माझे माहेर पंढरी सुखे नांदू भीमातिरी. हा कान्होपात्रा, संत कान्होपात्रांचा अभंग आहे. अनेक ठिकाणी अशा प्रकारे पंढरपूरला माहेर म्हटल्याचे पुरावे, उद्गार, प्रमाण आपल्याला दिसतात. संत म्हणतात, सर्व सुखाचं भांडार पंढरपूरला आहे, ते तीर्थाचे माहेर सर्व सुखाचे भांडार. मग पंढरपूरच्या पांडुरंगाशी आमचा लळा का लागतो? आमचं नातं त्या पंढरपूरच्या पांडुरंगाशी आहे, पंढरपूरच्या पुंडलिकाशी आहे, पंढरपूरच्या चंद्रभागेशी आहे, पंढरपूरच्या नामदेव पारीशी आहे, पंढरपूरच्या कळसाश मंदिराच्या कळसाशी आहे, पंढरपूरच्या चोखोबारायांच्या समाधीशी आहे, पंढरपुरातल्या अहो कणाकणाशी आमचं नातं आहे. कण कण पंढरपूरचा आम्हाला आवडतो, त्याची आस लागते, म्हणून माहेरची जशी ओढ लागते. अहो माहेरचा कुत्राही आवडतो असं म्हणतात. <laughs> ते बुलाबाईच्या गाण्यामध्ये ते असे प्रकार आले, आला ग सासरचा वैर, आला ग माहेरचा. माहेरचा कोणी आला, भिकारी आला, फाटके तुटके आहेत कपडे, पण तरीही त्याच्या बाबतीत लळा आहे महाराज. त्याला विचारते, माझे बाबा कसे आहेत, माझी आई कशी आहे, माझा भाऊ कसा आहे. माहेरचा कुणीही आला तरी त्याच्या बाबतीत आपुलकी वाटते, माहेरला जावं वाटतं. म्हणून माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, भेटेन माहेरा आपुलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. बरं महाराज, सर्व समजलं बाबा. माहेरला तुम्ही का जाणार? कारण माहेरला तुमचे बाप, माय, भाऊ सर्व आहेत आणि ते निर्विशेष प्रेम करतात, नाही का? एक लक्षात घ्या, कुठलीही स्त्री, कुठलीही सून माहेरला गेली की माहेरचं काहीतरी माहेरून घेऊन येते बघा, काही का असे ना. बरेचदा पुरुष मंडळी रागवतात, अगं काय आणलं ते, आपल्या इथं तर 2 रुपयात मिळते, चालली ओझं घेऊन. पण तिला त्या माहेरचा लळा, माहेरचं प्रेम त्यात दडलेलं असते महाराज.
तसं आमचं पंढरपूर माहेर आहे. आणि मग सर्व संतांनी पंढरपूरला माहेर म्हटल्या कारणानं माहेरला जायची ओढ लागली, म्हणून त्या त्या ठिकाणी जाणं, वारी करणं म्हणजे माहेरला जाऊन सुखाचा आनंद घेणं. सर्व दुःख त्या ठिकाणी निवृत्त होतात, दुःख नाहीच होते, दुःखी असलेलं संसारातलं सर्व दुःख घालवलं जाते महाराज, सीन जातो. म्हणून महाराज म्हणतात, जाई न गे माये त्या पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. माऊली, मग तिथे गेल्यानंतर करायचं काय? माऊली म्हणतात, काय करायचं? एवढे दिवस जे काही तुम्ही पाप पुण्य केलं, आपल्या हातून जे पाप घडलं, प्रांजळपणानं देवाजवळ कबूल करायचं, देवा मला माफ करा बाबा, माझ्याकडून हे असं असं पाप घडलंय. आणि जे पुण्य घडलं, जे सुकृत घडलं, सुकृत म्हणजे चांगलं कर्म, चांगलं कृत्य, पुण्य, आणि या सुकृताचं, या पुण्याचा ठेवा घेऊन काय करायचं? माऊली म्हणतात, सर्व सुकृताचे फळ मिलाईन, सर्व सुकृताचे फळ मिलाईन, त्या सर्व सुकृताचं देवाला मी फळ मागेन. पुण्याचं जे काही पुण्य असेल त्या पुण्याच्या भरोशावर, पापाच्या बाबतीत मी त्या ठिकाणी देवाला क्षमा मागेल आणि ते पुण्य असेल सांगेल, देवा या पुण्यानं मला तुझं दर्शन घडू दे रे. पूर्वसुकृताचा, दुसऱ्या एका ठिकाणी आलाय बघा, पूर्वसुकृताचा पूर्णाभ्यासाचा, म्हणजे पूर्वसुकृत असावं लागते महाराज. मागच्या जन्मामध्ये किंवा या जन्मामध्ये जे काही सत्कर्म केलं असेल त्या सत्कर्माच्या फळावरती देवाचं दर्शन मिळेल, देवाला आलिंगन द्यायला मिळेल. आता आलिंगन द्यायला मिळेल म्हणजे मूर्तीला आलिंगन देता येणार नाही, पण मनोमन देवाकडे बघून त्या ठिकाणी देवाचं रूप बघून देवाला आलिंगन दिल्यासारखं वाटेल महाराज. माऊली म्हणतात पूर्वसुकृता, माऊली म्हणतात सर्व सुकृताचे फळ मिलाईन, मी त्याचं फळ प्राप्त करील माझ्या सुकृताचं. आणि मग काय करेल? क्षम मी देईन पांडुरंगा, क्षम मी देईल, क्षम मी देईल पांडुरंगा. पांडुरंगाला क्षम देईल म्हणजे आलिंगन देईल, पांडुरंगाचं दर्शन घेईल, पांडुरंगाचं मुख मी माझ्या डोळ्याने पाहिल. मग मुख पाहता सामोरी, एकदा तर त्याचं मुख बघितलं की मग मात्र तिथून हटावंच वाटणार नाही, बाजूला व्हावंच वाटणार नाही महाराज. असं दर्शन घडण्यासाठी माझ्या पूर्व सुकृताचा, पूर्व पुण्याचा, सर्वांचा त्या ठिकाणी मी त्याला अर्पण करायला तयार आहे. कशासाठी? श्रम मी देईन पांडुरंग. का महाराज, जे काही मी पूर्वजन्मामध्ये सुकृत केली, कारण त्याच्याशिवाय हा भेटतच नाही हो. बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, आपल्याला माहिती आहे महाराज. सर्व सुकृताचं धन जोडी ज्या वेळेला एकत्रित येईल त्यावेळेला दर्शन होईल, त्यावेळेला पंढरपूरला जायला मिळेल आणि पांडुरंगाची भेट होईल. म्हणून सर्व सुकृताची पूर्वजन्मी सुकृते थोर केली, ती मज आजी फळासी आली, परमानंदो आजी मानसी भेटी झाली या संताशी. संतांची ही भेट होईल आणि देवाची भेट होईल. म्हणून त्या सुकृताच्या बळावर महाराज म्हणतात, माऊली म्हणतात, सर्व सुकृताचे फळ मी लाईन, शममी देईन पांडुरंग. आणि महाराज मग काय होईल काय? अहो महाराज म्हणतात काय सांगू काय होईल, एकदा त्याची भेट झाली की मग आपुले संसाठी करुणी ठेला, आपुले संसाठी बाप रखमादेवीवरु विठ्ठलाची भेटी, बाप रखमादेवीवरु विठ्ठलाची भेटी, आपुले संसाठी करुणी ठेला, आपुले संसाठी. महाराज म्हणतात एकदा का त्याची भेट झाली, एकदा त्याचं दर्शन झालं की मग पुन्हा येणं जाणं नाही महाराज. आमच्या जीवनातलं सर्व दुःख आम्ही त्याला सांगू. का संसाठी शब्दाचा अर्थ माहिती आहे का काय? आपले संसाठी करून ठेला. संसाठी म्हणजे अदला बदल, आपलं दुःख त्याला द्यायचं आणि त्याच्या सुख स्वरूपामध्ये आपण त्या ठिकाणी त्या स्वरूपाला प्राप्त करायचं. देव काय करतो महाराज? देव आपलं दुःख नाहीसं करतो, आपलं दुःख तो स्वतः त्या ठिकाणी निवारण करतो. त्याच्या पायापाशी आपण गेलं की आपलं दुःख तो नाहीसं करतो आणि सुख स्वरूप असलेला परमात्मा तो आपल्याला सुख स्वरूप बनवतो. आणि म्हणून माऊली म्हणतात आपुले संसाठी करुणी ठेला. ठेला म्हणजे करून ठेवलं. काय केलं? तुम्हा मला जो पंढरीला जाईल, पांडुरंगाचं दर्शन घेईल, त्याला शरण जाईल, त्याचं नामस्मरण करेल, त्याला तो सुखरूप बनवेल आणि सर्व दुःखांचा नाश करेल. महाराज, अनंत जन्मीचे विसरलो दुःख, अनेक ठिकाणचं दुःख त्या ठिकाणी विसरल्या जाईल. कारण अनेक जन्मापासून आपण फिरत आलो, फिरत आलो, फिरत आलो, पण ज्यावेळेला महाराज म्हणतात ज्यावेळेला मी पंढरीला गेलो ना, पंढरीला गेलो त्या ठिकाणी मात्र माझ्या डोळ्यामध्ये अंजन घातलं गेलं, मी जागृत झालो, सुखस्वरूप झालो. कोणी केलं हे? आम्हाला साधू संतांनी केलं. साधू संत माय बाप तीही केले कृपादान, पंढरी यात्रे नेले, घडले चंद्रभागे स्नान, पुंडलिक वैद्यराज पूर्वी साधिले साधन, वैकुंठेचे मूळपीठ डोळा घातले अंजन धर्मदा. अशा प्रकारे पंढरपूरला मी गेलो, संतांनी मला पंढरपूरला नेलं. का हो, कसं गेले पंढरपूरला? अहो संतांनी आम्हाला नेलं. आमच्या ताकद कुठे आहे पंढरपूरला जायची? आम्हाला काय पंख आहेत का? अहो आम्ही पाय असून पांगुळा हो. जाशी नाही पंख पाय तेने करावे ते काय, शुद्ध भाव धरुनिया पंढरीशी जाय, इच्छिले फळ देतो याशी नवलावते काय, विठोबाचा धर्म जागू त्याचे चरणी लक्ष लागू. अनेक ठिकाणी वर्णन आलं, अनेक ठिकाणी वर्णन आलं की पांडुरंग परमात्म्याला भेटलं महाराज. संत महात्म्यांची भेट झाली की ते आम्हाला बोध प्राप्त करून देतील. आणि मग बोध प्राप्त संत महात्म्यांकडून झाला की पंढरीला गेलं की मग मात्र त्या ठिकाणी सुख स्वरूप होऊन जाईल, पण पंढरीला जावं लागेल. महाराजांचा, नाथ महाराजांचा सुद्धा एक अभंग आहे, बोध दिला मज सांगाते मार्ग दाविला नीट, भ्रांती समूळ गेली दिसू लागली वाट, नाचत प्रेम छंदे चालू लागलो सपाट, एका जनार्दनी पावलो पंढरी पेठ, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. म्हणून संत महात्म्यांनी सांगितलं, त्या वाटेने आम्ही गेलो, पंढरपूरला गेलो, त्याचं दर्शन गेलं, बाप रखमारीवर विठ्ठलाची भेटी. कारण आम्ही नुसतं इथूनच आलो असं नाही हो. ठीक, आम्ही पुण्यावरून पंढरपूरला गेलो, अमरावतीवरून पंढरपूरला गेलो, नागपूरहून पंढरपूरला गेलो, नगरवरून पंढरपूरला गेलो, हे तर ठीकच आहे महाराज. पण जन्मोजन्मी आम्ही जो प्रवास करत आलो, हिंडता गवाने का बहु शिनलो एरधारी, हिंडता गवाने का शिनलो एरधारी, न मिळेची दाता कोणी जन्म दुःख निवारी, कीर्ती संतामुखी तोची दाखवा हरी पांगुळा पाय देतो नांदे पंढरपुरी. पंढरपूरचा देव हा सर्व दुःख हरण करतो. कारण आम्ही सर्व फिरलो महाराज, सर्व फिरलो, कुठेही दुःखाचं हरण झालं नाही, सुख प्राप्त झालं नाही, जन्म मृत्यूच्या दुःखातून कोणीच सोडू शकलं नाही. कोण सोडतो मग? न मिळेची दाता कोणी जन्म दुःख निवारी. पण संत महात्म्यांनी सांगितलं, तो सुखरूप आहे, सुख प्राप्त करून देतो, तो अवघाची संसार सुखाचा करतो, म्हणून पंढरपूरला आम्ही गेलो. अशा अर्थाचे अनेक प्रमाणात तुम्हाला अनेक ठिकाणी पाहायला मिळतील. <coughs> माऊली ज्ञानोबाराय या अभंगामधून आपल्याला हेच दिग्दर्शित करतात की बाबा रे, सर्वांना संसार सुखाचा व्हावा असं वाटत असेल, जीवन आनंद स्वरूप व्हावं असं वाटत असेल, जीवनामधला दुःख जाऊन आनंद प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर तुम्हाला एकच करावं लागेल, जे मी करतो आहे, जी मी प्रतिज्ञा केली आहे ते तुमच्यासाठी केली, पण त्यासाठी तुम्हाला साधन करावं लागेल. ते हे आहे की जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. आणि मग पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंग परमात्म्याला म्हणजे तुमच्या बापाला, रुक्मिणी देवीला म्हणजे आईला, पुंडलिकाला म्हणजे भावाला, चंद्रभागेला म्हणजे बहिणीला मिळावं, तिची भेट घ्यावी आणि जीवन कृतार्थ करून घ्यावं. महाराज महाराज म्हणतात सर्व सुकृताचे फळ मी लाईन, क्षम मी देईन पांडुरंगा. आणि एकदा पांडुरंगाचं दर्शन झालं महाराज की मग जीवनाचं सार्थकच झालं ना हो, मग राहिलं काय? तुकोबाराय वर्णन करतात ना, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, हा विठ्ठलाची एक देखलिया. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. त्या विठ्ठलाला बघायचं महाराज. का हो महाराज, त्या पंढरपूरला गेल्यावर दर्शन होत नाही, एवढ्या गर्दीमध्ये काय करायचं? महाराज म्हणतात अरे जा तरी एकदा, नुसतं पंढरपूरच्या शिवेत जरी गेला ना, त्या पंचक्रोशीत जरी पोचला आषाढी एकादशीला तरी उद्धार आहे महाराज. म्हणजे दर्शनाला 24 तास 36 तास लागतात. अरे मुखदर्शन घे, दुरून जरी भगवंताचं मुख दिसलं तरी उद्धार आहे. तेही होत नाही, चंद्रभागेचं स्नान कर, नामदेव पारीचं दर्शन घे, तेही होत नाही, दुरून कुठून तरी तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, कळसाचं दर्शन झालं तरी जीवनाचा उद्धार होईल. म्हणून तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक. यासाठी काय करावं लागेल? इथून कळसाचं दर्शन होणार नाही, ती लायकी ती पात्रता आपल्यात अजून आली नाही, म्हणून आपल्याला जावं लागेल कुठे? जाईन गे माये तया पंढरपुरा. त्या पंढरपूरला जावं. माऊली ज्ञानोबाराय पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. सर्व संत महात्मे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. त्यांच्या चरणी आपण विनम्र नमन करून आपणही आषाढीपर्यंत पंढरपूरला पोहोचण्याचा प्रयत्न करूया. झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी अर्पण करून या अवघाची संसार सुखाचा करीन या अभंगावर त्रिदिवशी हे पुष्प माऊलींच्या चरणी अर्पण करतो. सर्व वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजची सेवा इथेच थांबवतो. पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया वारी पंढरीची भाग 8 मध्ये दुसरा अभंग घेऊन त्यावर चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. सर्व संतांचं एकदा भजन करू.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. पुंडलिक वरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ <coughs> माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.